विधान परिषदेच्या निवडणुकीपूर्वी वसमतचे विद्यमान आमदारांनी घरवापसी न केल्यामुळे जयप्रकाश दांडेगावकर निवडणूक लढवणार लढवणार की वसमतच्या सर्वांगीण विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवणार? आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या राष्ट्रवादी पक्षाने राज्यामध्ये शिवस्वराज्य यात्रेचे आयोजन केले आहे. त्यानुसार ही यात्रा आज दिनांक सतरा आठ दोन हजार चोवीस रोजी वसमत शहरातील मयूर मंगल कार्यालयासमोर माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी आयोजित केली होती. या सभेमध्ये बोलताना जयप्रकाश दांडेगावकर म्हणाले की वसमत विधानसभेचे विद्यमान आमदार यांनी विधान परिषदेतील निवडणुकीपर्यंत जरी परत आले असले तरी मला हे बोलण्याची गरज नव्हती, परंतु शेवटपर्यंत प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचा फोन आमदार नवघरे यांनी उचलला नाही, त्यामुळे मला हे सर्व बोलावे लागत आहे. नेमकं जयप्रकाश दांडेगावकर काय म्हणाले ते तुम्हीच पहा या व्हिडिओमध्ये.
वर्षात चालणारे पाय याच्यामध्ये फार अंतर झालं. म्हणून पुन्हा एकदा आता आपणाला फेरविचार करावा लागणार आहे. कालच्या विधान परिषदेच्या मतदानापर्यंत जरी परत आले असते तर मला हे बोलण्याची गरज पडत नव्हती. मला वाटलं गेले, येता का परत? नाही म्हणजे आपण साहेबाला कसं सोडता येईल, येतो. पण विधान परिषदेच्या मतदानाच्या वेळी साडे दहा वाजता मला जयंत पाटलाचा रात्री फोन आला की तुमचे आमदार फोन उचलत नाही. मी फोन करून त्यांना सांगितलं की जयंत पाटील साहेबाचा फोन घ्या. काय त्या दोघांचं बोलणं झालं मला माहित नाही, पण मला विधान परिषदेला या बाजूला मतदान करतील ही अपेक्षा होती. पण एकदा रक्त तोंडाला लागल्यावर शाकाहारी जमत नाही माणसाला.
एकंदरीत पाहिलं तर मागील पाच वर्षामध्ये खांद्याला खांदा लावून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढवल्या. त्याचबरोबर अनेक ठिकाणी विविध विकास कामाचे भूमिपूजन सुद्धा त्यांनी केले. आता ऐन निवडणुकीच्या तोंडावर जयप्रकाश दांडेगावकर यांना विधानसभा क्षेत्रातील विकास कामांची आठवण झाली. पुढे बोलताना म्हणाले की पाच वर्षामध्ये विकास कामं के केली नसून एक युवा पिढी बर्बाद झाली असल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केला आहे. एकंदरीत मागील पाच वर्षात विकास कामाच्या मुद्द्यावर मौन बाळगणारे जयप्रकाश दांडेगावकर यांना ऐन विधान परिषदेच्या तोंडावर पाच वर्षातील जनतेचे मुद्दे उपस्थित कसे झाले? खरंच पाच वर्षामध्ये विकास झाला का की जयप्रकाश दांडेगावकर यांना सत्तेची स्वप्न पडू लागले आहेत, असा प्रश्न आता वसमतच्या जनतेला पडला आहे. मग नेमकं वसमत मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाचा पुळका माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकरांना आहे की विद्यमान आमदार शरद पवार गटामध्ये परत आले नाही म्हणून जयप्रकाश दांडेगावकर निवडणुकीला सामोरे जात आहेत, अशा चर्चेला मात्र आता मोठे उधाण आले आहे.